नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी N E P B com part वनचा जो वेळापत्रक आहे तो वेळापत्रक विद्यापीठाने या ठिकाणी घोषित केलेला आहे. ही आपल्या सर्वांसाठी फार महत्त्वाची अपडेट आहे. जे विद्यार्थी B.com पार्ट वनला यावर्षी प्रवेशित होते संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत, अशा विद्यार्थ्यांचा B Com semester first first इयरचा semester पहिलं एन ई पीचा या ठिकाणी विंटर दोन हजार चोवीसचा वेळापत्रक विद्यापीठानं घोषित केलेला आहे. त्यानुसार तुमची जी परीक्षा आहे दहा जानेवारीपासून सुरू होणार आहे आणि चोवीस जानेवारीला तुमचा शेवटचा पेपर असणार आहे. तर हा वेळापत्रकानुसार तुम्ही जे आहे अभ्यास करायचा आहे. त्यासोबत ज्या विद्यार्थ्यांना अकाउंट विषयाचं काही अडचण असेल, Financial Accounting, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण शंभर रुपयामध्ये ऑनलाईन बॅच सुरू केलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी माझ्या व्हॉट्सअप नंबर आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये, त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता किंवा माझा नंबर आहे तो नंबर तुम्ही लिहू शकता, नव्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याण्णव शहात्तर दहा या नंबरवरती तुम्ही सध्या सुद्धा मला कॉन्टॅक्ट करू शकता, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी मदत होऊ शकते. Financial Accounting म्हणजेच अकाउंट विषय B.Com part one N E पीचा आपल्याकडे ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, त्यामुळे एक शेवटची संधी विद्यार्थ्यांपर्यंत आहे. तुम्ही या ठिकाणी बॅच जॉईन करू शकता. तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत, तुमचे जे काही मित्र आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा तुम्ही हा वेळापत्रक शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना पण एन ई पीचा जो Time Table आहे तो मिळेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.